अ, नमस्कार, आज आपण आलेलो आहोत अ, आगरवाडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, या गावातील प्रगतिशील शेतकरी अ, ऋषिकेश भाऊ कासोडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. यांनी दहा ते बारा दिवसापूर्वी अ, संजीवनी याची फवारणी केलेली होती अ, खरबूज या प्लॉटला. तर आता आपण अ, त्यांना त्यांच्या तोडून विचारून घेऊ की रिझल्ट कसे आले. दादा नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर एकदा आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश कासोदे, राहणार अगरवाडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर?
त्र्याण्णव सत्तर एक्केचाळीस चाळीस चोपन्न.
बर, तुम्ही आता संजीवनी दहा दिवस झाले वापरलं, बरोबर?
हो.
तर संजीवनी वापरण्याच्या अगोदर आणि आता, तर संजीवनी वापरण्याच्या अगोदर ह्या प्लॉटची काय अवस्था होती किंवा काय कंडिशन होती?
संजीवनी वापरण्याच्या अगोदर हा प्लॉट स्टॉप झालेला होता, कारण दीड महिने झाल्यानंतर पण याची म्हणजे वेल वाढत नव्हते, सरीतले सरीतच होते आणि झाडं पहिले जसे होते का तसेच दिसत होते.
बर. बर.
तर त्यानंतर आम्हाला समजा आमच्या गावातल्या कृषी सेवा केंद्रात रवींद्र खैरे यांनी संजीवनी म्हणून हे जे इंजेक्शन आहे बायो संजीवनीचं हे दिलं.
हम्म. हम्म, हम्म.
ते म्हणे एकदा याचा प्रयोग करून बघा.
बर.
तर आम्ही एक आठ दहा दिवसापूर्वी फवारणी केली होती, तर त्याचा चांगला रिझल्ट आलाय.
हम्म, हम्म.
समजा झाडांची वाढ, त्यानंतर फुलगळ थांबली आणि मधमाशांची संख्या वाढली, त्यानंतर फळधारणा व्हायला लागली.
हम्म. बर, आपण आता इथं बघू शकतो नाही का? फुलं पण एकदम जबरदस्त खूप फुलं आहेत आणि फुलाची सेटिंग पण चांगली होते.
हो, फुलांचं प्रमाण वाढलं.
आता हे बघा, फळ लागले जवळपास तीन तीन चार चार काही काही लिंबाच्या आकाराचे पण फळं झालेले आहेत त्याच्यामध्ये.
हो.
ओके, तर धन्यवाद दादा. इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगू इच्छिता?
इतर शेतकरी बंधूंना हेच सांगणार की समजा आपल्याला जर बाकी कशाने रिझल्ट येत नसेल किंवा जरी येत असला तरी एक वेळ कमीत कमी संजीवनी वापरून बघा, बायो संजीवनी. याचा रिझल्ट एकदम व्यवस्थित आहे, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. आणि बघायचं असेल तर एकदा प्लॉटला व्हिजिट मारून बघा.
ओके, धन्यवाद दादा.